नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा आवकाली 105 क्विंटल, किमान दर 5801 रुपये, कमाल दर 6951 रुपये, सर्वसाधारण दर 6494 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती काटोल आवकाली 2 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये जात आहे. लोकल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 220 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6350 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती रूम आवकाली 261 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 7151 रुपये, सर्वसाधारण दर 6841 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती पूर आवकाली 126 क्विंटल, कमाल दर.